रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका निवडणूक आयोग हे वेगळी त्यांची हे आहे म्हणजे त्यांना वेगळा अधिकार आहे त्याच्यामुळं निवडणूक आयोगाने काय निर्णय द्यावा हा त्यांचा अधिकार आहे त्याच्यात आम्हाला बोलण्याचाही इंटरफेअर करण्याचा पण अधिकार नाही आहे पूर्णपणे त्यांना स्वायत्तता आहे की नाही जशी न्याय व्यवस्थेला स्वायत्तता आहे तशी निवडणूक आयोगाला स्वायत्तता ते आणि आजची नाही आहे ती घटनेने दिलेली आहे त्यांना जे आता अनेकांना आम्हाला मला मध्ये एक एक नोटीस आली नोटीस येतात त्याच्या संदर्भात नोटीसला आपण उत्तर द्यायचं असत आणि मग नोटीसला उत्तर दिल्यानंतर काय तो निर्णय ते देत असतात ठाकरेंनी सुद्धा काढण्यामध्ये नकार दिलेला आहे मी कुणी काय करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे त्यांनी का नकार दिला ते मला काय माहिती मी काय त्याच्याबद्दल बोलणार आहे माझं म्हणणं आहे की आपण संविधानाच पालन केलं पाहिजे घटनेच पालन केलं पाहिजे कायद्याचं पालन केलं पाहिजे आपण ज्यां जन, ज्यांना स्वायत्तता दिलेली आहे ज्यांना तो अधिकार दिलेला आहे त्यांचं पा निवडणूक आचारसंहितेच्या नियमांचं पालन केलं पाहिजे सगळ्यांनीच आम्ही पण केलं पाहिजे पण केलं समोरच्या माझं मत आहे ओके